रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बच्चू कडूंच्या आंदोलनास आमचा पाठिंबा, बाळासाहेब थोरात. शेतकरी अडचणीतून जात आहे, यात मराठवाडा, विदर्भ यासह 20 जिल्हे अत्यंत अडचणीतून जात आहेत. आश्वासन दिलं ते पूर्ण करा. बच्चू कडूंच्या आंदोलनास पाठिंबा असल्याचे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
महाराष्ट्र आर्थिक संकटात आहे अशा परिस्थितीमध्ये, महाराष्ट्र आर्थिक संकट अशा परिस्थितीत राहुल नार्वेकर यांच्या बंगल्याच्या दुरुस्तीसाठी 1 कोटी 4 लाख रुपयाचा खर्च हिवाळी अधिवेशनाच्या 10 दिवसासाठी होतो.
महाराष्ट्राची परिस्थिती आर्थिक संकटात आहे की नाही मला माहीत नाही, परंतु उधळपट्टी चाललेली मला मात्र दिसते आहे. परंतु जिथं आवश्यक आहे, विशेषतः यावर्षी अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मराठवाडा, विदर्भ, जवळपास 30 जिल्ह्यांमधलं नुकसान हे प्रचंड नुकसान झालेलं आहे.